Badlapur येथील एका नामांकित शाळेत दोन चिमुकल्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी पोस्कोचा गुन्हा दाखल झालेल्या शाळेचे पदाधिकारी अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे यांचा तब्बल दीड महिन्यानंतर ठाणे पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. मुंबई उच्च न्यायालयाने मंगळवारी या दोघांनाही अटक का करत नाही असे खडे बोल सुनावत पोलिसांना फटकारले. आरोपींनी न्यायालयात दाखल केलेला अटकपूर्व जामीनही न्यायालयाने फेटाळला. न्यायालयाने फटकारल्यानंतर ठाणे गुन्हे शाखा युनिट क्रमांक चारच्या पथकाने आरोपी कोतवाल आणि आपटे याला अवघ्या चोवीस तासातच बेड्या ठोकल्या. दरम्यान बुधवारी ठाणे गुन्हे शाखा युनिट चारच्या पथकाला आरोपी तुषार आपटे याचे मोबाईल लोकेशन ट्रेस झाले. दोघेही कोणाला तरी भेटण्यासाठी वांजळे गावात येणार असल्याची माहिती पोलिसांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळाली. त्यानुसार त्यांनी सापळा लावला. सायंकाळी सहा वाजता तुषार आपटे आणि उदय कोतवाल हे दोघेही कर्जत जवळील वांजळे गावात हडप वडापाव सेंटर येथे वडापाव खात असताना त्यांच्यावर पोलिसांनी झडप घातली. या दोघांनाही बेड्या ठोकल्या असून दोन्ही आरोपींना एस I टीच्या ताब्यात दिले आहे. दरम्यान बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणानंतर देशभरात गदारोळ झाला होता. शाळेतील व्हिडिओ फुटेज डिलीट करणे, या प्रकरणाची लपवाछपवी करणे, पोलिसांना माहिती न देणं या गुन्ह्याखाली शाळेचे अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे यांच्यावर कल्याण न्यायालयाने वीस ऑगस्ट रोजी पोक्सो कायद्याखाली गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी कोतवाल आणि आपटे हे दोघेही फरार झाले होते. दोन्ही आरोपींनी सुरुवातीला कल्याण सत्र न्यायालयात अटकपूर्व जामीन मिळावा यासाठी अर्ज केला, मात्र न्यायालयाने तो फेटाळला. त्यानंतर आरोपींनी मुंबई उच्च न्यायालयात जामिनासाठी धाव घेतली होती. मुंबई उच्च न्यायालयाने मंगळवारी झालेल्या सुनावणीत पोलिसांना फटकारले. आरोपींचा जामीन मंजूर होण्याची वाट पाहत आहात का, अशा शब्दात पोलिसांना फटकारल्यानंतर दोन्ही आरोपींचा अर्ज न्यायालयाने फेटाळला. त्यानंतर अवघ्या चोवीस तासातच ठाणे गुन्हे शाखा परिमंडळ चारच्या पोलिसांनी या दोन्ही आरोपींना बेड्या ठोकल्या. Bureau report, Zanzavat news, Mumbai.